नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ बराच मोठा आहे, परंतु शेतकरी बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे मी आज हा व्हिडिओ थोडा मोठा घेत आहे. आणि मी हुमणी आळी व वानूबद्दल एक अशी अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे आणि कोणतं औषध आपण ड्रिंचिंग केलेले आहे त्याचीसुद्धा मी माहिती इत्यंभूत याच्यात मध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यानंतरच उपाय करा.
बंधूंनो, आपण ही झेंडूची लागवड केलेली आहे आणि यामध्ये इतका झ हुमणी आळीने आतून दोन इंचावर झेंडूची झाडे कतरून टाकलेली आहेत. असे आपण आता हे उकरून बघितले तर हे पहा, ही हुमणी आळी आणि या हुमणी आळीने सर्व झाडं आतून दोन इंचावर आतून कतरलेले आहेत आणि ते झाड खाली उन्मळून पडलेले आहे. आणि यासोबतच आपण हे सफरचंद, फणस, पेरू, चिकू आणि नारळ, मोसंबी असे आपण झाडं लावलेले आहेत. यांच्या बुडातसुद्धा ही अशी हुमणी आळी झालेली आहे आणि इतकी हुमणी आळी झालेली आहे की दोन दोन चार चार हुमणी आळी एकेका
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या आपण असे एक मोसंबीचं झाड, नारळाचं झाड, जांभळीचं झाड, त्याच्यानंतर जांबाचे, फणस, पपई, मुंगुना असे आपण सफरचंद असे सगळे झाडं लावलेले आहेत. आणि इकडून थोडं खाली असं हे पडीत पडल्यामुळं यामध्ये गवत झालं होतं आणि या गवतावर आपण राऊंडअप औषध मारलं, हे चेक झालं, परंतु याच्यामध्ये हुमणी आळी इतकी झाली की हुमणी आळी एक झाड जर उपटलं तरी हुमणी आळी दोन ते तीन बाहेर पडतात. आणि आपण आता एक व्हिडिओ पाहून आपण हे झाडं आपले एवढे आपण पाच पाच वर्षाचे जगवले आणि हे झाडं जळू नये आणि उन्मळून पडू नये म्हणून आपण नुकसान न व्हावं म्हणून आपण एक आज औषध आणलेलं आहे. आणि वानूचा सुद्धा इतका त्रास आहे की वानू एकेका झाडावर दोन दोन वानू आहे.
जे औषध आपण आज आणलेलं आहे ते आपण या पंपामध्ये टाकलेलं आहे आणि आपण आज याचे ड्रेंचिंग करणार आहे. तर बघू आता रिझल्ट कसा मिळतो. तर हे प्रत्येक झाडाच्या बुडात बुडाभोवती एक ग्लासभर पाणी कमीत कमी पडलं पाहिजे, अशा हिशोबानं आपण हे ड्रिंचिंग करत आहे. कारण एवढाले पाच पाच वर्षाचे झालेले झाडं आता फळावर आले आणि हे जर उन्मळून पडले तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकते. यासाठी आपण ह्या ड्रिंचिंग करतो आणि अर्ध्या ते एक घंट्यानं आपण याला पाहणार आहे की झा आळी खरोखर वरती येऊन मरते म्हणतात, तर ते आपण बघणार आहोत. बघू आपण आता हे ड्रिंचिंग झाल्यानंतर अर्ध्या ते एक तासानं हे फिरून पाहणार आहोत.
ह्या स याच्या बुडाभोवती आपण एक ग्लासभर कमीत कमी पाणी पडेल या प्रमाणात आपण या आता टाकत आहे. हुमणी अळी ही सडलेल्या गवताच्या मुळ्या खाते आणि दररोज एक अंड देते आणि हिचा कालावधी हा आठ महिन्याचा असतो, म्हणजे हिचा उपद्रव थांबत नाही आणि वेळीच जर ड्रिंचिंग केली नाही तर हे फार मोठं नुकसान करू शकतात. आणि आता तीन आठवडे सोयाबीनला सुद्धा झालेले आहेत आणि ही जर दररोज एक अंड देत बसली तर हिचा वेळीच जर उपद्रव थांबवला नाही तर ते सोयाबीनसुद्धा पूर्णपणे नष्ट करू शकते आणि एवढाले झाडंसुद्धा उलटे करू शकतात आणि आपलं फार मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून आपण आज एक औषध आणलेलं आहे, ते मी शेवटी सांगणारच आहे की कोणतं आणलेलं आहे. तर हे असे आपण ही जुनी उचलून बघितले तर याच्या बुडात अशा चार चार तीन तीन आळ्या निघलेल्या आहेत. यासाठी आपण आता बघू, आपण अर्धा तास झालेला आहे आपण ड्रिंचिंग करून आणि हे पहा, ही एक होलमधून आळी वरती येऊन ही मेलेली आहे. हे बघू शकता, आता मेलेली आळी वरती आली. औषध ड्रिंचिंग केल्यानंतर ही अशी आळी वरती येऊन मरतात आणि अत्यंत प्रभावशाली औषध आपल्याला मिळालेलं आहे. आणि असे वानूसुद्धा भरपूर प्रमाणात अर्ध्याच तासात मेलेले आहेत आणि अर्ध्या घंट्यात ही आळी वरती आली आणि मरूनसुद्धा गेलेली आहे. हे असे आपण बैगन सगळे सगळ्या प्रकारचे टोट झाडं लावलेले आहेत आणि असे आपण आता बघू, आपण ह्या बैगनाच्या झाडावर सुद्धा प्रत्येक झाडावर चार चार पाच पाच वानू आहेत आणि यांनी सगळे फुलं आणि बारीक बारीक लागलेले वांगेसुद्धा कतरंडून टाकलेले आहेत. आणि वानू म्हणजे एकेका झाडावर दोन दोन चार चार वानू आहेत. हे बघू शकता, आता हे पहा, ही आळी वरती आलेली आहे. हे वानूसुद्धा बघू शकता किती वानू मेले, तर भरपूर प्रमाणात वानूसुद्धा मेलेले आहेत. हे बघू शकता वानू, या एकेका झाडावर दोन दोन चार चार पाच पाच वानू चढले होते बैगनच्या. हे बघू शकता वानू मेलेले, हे वानू मरून पडलेले आहेत, संपूर्ण वानू मेलेले आहेत. आता हे बघू शकता वानू, हे वानू मेलेले.
वानू इतके मेले की हे म्हणजे स्पर्शजन्यसुद्धा औषध आहे आणि आंतरप्रवाहीसुद्धा आहे. आता मी वानूसाठी भरपूर औषधं मारले, परंतु मला कोणत्याही औषधाचा रिझल्ट मिळाला नव्हता आणि आज हे औषध मारलं तर भरपूर वानू, म्हणजे जितक्या वानूच्या अंगावर हे औषध गेलं तितके वानू एकदम दहा मिनटाच्या आतच तर पडून मेलेले आहेत. तर आता आपण या व्हिडिओच्या शेवटी कोणतं औषध आणलं ते आपल्याला जर रिझल्ट मिळाला तरच आपण सांगतो, नाही तर आपण उगाच सांगण्यात काही अर्थ नसतो की जेणेकरून शेतकरी बांधवाचा फायदा झाला पाहिजे, तोटा झाला नाही पाहिजेत. फक्त नुसतं औषध आणायचं आणि फवारायचं. या ड्रेंचिंगमुळे अक्षरशः आळ्या होलमधून बाहेर पडून आळ्या डक होऊन मेलेल्या आहेत आणि काही जिवंत आहेत, परंतु आता काही वेळातच त्या मरतील. हे बघू शकता, ही तर पडत आहे आणि ह्या दोन आळ्या बघू शकता की होलमधून ऊसाच्या बुडातून ह्या आळ्या बाहेर पडून मेलेल्या आहेत. त्यामुळे आपण जे आपल्याला हे वानू बघू शकता मेलेले, हे वानू पहा, हे वानू मेलेले, वानूच वानू, इतके वानू मेले की भरपूर प्रमाणात वानू मेलेले आहेत. हे बघू शकता वानू, हे वानू अद्रकीच्या बुडापर्यंत सुद्धा, आपल्या हळदीच्या बुडापर्यंत सुद्धा आपल्या वानू आणि ही हुमणी आळी गेली होती. हे बघू शकता झेंडूचे झाडं कतरडून टाकलेले आणि ही आळी वरती येऊन मेलेली. इतका उपद्रव लावला होता की आणखीन चार ते पाच दिवस जर पाहिले नसते तर झेंडूचे पूर्ण झाडं उलटे करून खाऊन टाकले असते आणि पुन्हा पुढच्या दुसऱ्या झाडाकडे रवाना झाली असती. हे बघू शकता आपण आता उकरून पाहत आहे की इथं झाड कतरणलं परंतु आळी आहे का, तर इथं आळी आपल्याला हे आळी बघू शकता, हुमणी आळी अत्यंत दोन ते चार इंचावर खाली राहते आणि आतल्या आतूनच झाड कतरडून दुसऱ्या झाडाकडे निघते. हे दुसरं झाडसुद्धा बघू शकता, अत्यंत प्रभावशाली औषध आहे. हे बघू शकता आता हे पण झाडसुद्धा कतरणलेलं आहे आणि याच्या बुडामध्ये आळी निघते का, तर हे बघू शकता आळी, हे हुमणी आळी इतकी खतरनाक आळी आहे की ही आपले दररोज एक अंड देते आणि हिचा कालावधी आठ महिन्यापर्यंत असतो आणि ही आठ महिने जर अंडे देत राहिली तर हुमणी आळी किती होईल हे सांगणे शक्य नाही. हे बघू शकता आळी, आणि या आळी ही बारीक अंडे दिल्यानंतर बारीक बारीक पिल्ले निघाल्यानंतर ते अंडे उबवल्यानंतर बारीक बारीक पिल्ले निघतात आणि ते सडलेल्या गवताची पाने खातात आणि त्यावरच आपली उपजीविका चालवतात आणि असे त्याचं जीवनचक्र चालूच राहतं. हे बघू शकता आपण, हे थाला औषध आणलेलं आहे आणि एका पंपाला शंभर मिली टाकलं आणि शंभर मिली टाकून याची अर्धा अर्धा एक एक ग्लास आपण या मोठ्या झाडाच्या बुडात टाकलेलं आहे आणि छोट्या झेंडूच्या, बैगनच्या आणि हळदीच्या बुडात आपण अर्धा ग्लासपर्यंत पाणी टाकलेले आहे. अशी आपण ही ड्रिंचिंग केलेली आहे. बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ भरपूर मोठा आहे, परंतु हुमणी आळी आणि वानूच्या उपद्रवासाठी हा आज खास म्हणून शेतकरी बांधवासाठी बनवलेला आहे. परंतु माझ्या या Kisan Late चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअरसुद्धा करा की जेणेकरून शेतकरी बांधवापर्यंत पोहोचेल. आणि या हुमणी आळी प्रत्येक शेतात यावर्षी झालेली आहे असं मला वाटतं, कारण माझ्या शेतात कधीच हुमणी आळी होत नव्हती, परंतु यावर्षी झालेली आहे. म्हणून मी हा आज भरपूर मोठा व्हिडिओ बनवला, परंतु हा बनवणंसुद्धा शेतकरी बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचा होता म्हणून मी बनवलेला आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.